सर्व पत्रकार बांधव तसंच या पाचोरा बेळगाव मंदिरात सर्व मतदार बांधव भगिनी आणि महाविकास आघाडीचे शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक सर्वांचे नातेवाईक मित्रमंडळी हितचिंतक या सगळ्यांनी सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देते मी सगळ्यांना कारण की मी गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून पक्षात काम करत होती आणि या दोन अडीच तीन वर्षामध्ये एकोणसाठ हजार लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला हो त्याबद्दल मी मतदारांचे देखील आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की मी रणरागिणीसारखी लढली अगदी हिमतीने लढली याचा मला सारखा अभिमान आहे कारण की आपण राजकारणात बघतो कुणी कुणाला मॅनेज होतं कुणी एकमेकांमध्ये सेटिंग करतं परंतु मला उद्धव साहेबांनी पक्षाने जबाबदारी दिली की विधानसभा तुम्हाला लढावीच लागणार आणि ती मी प्रामाणिकपणे लढली आणि एकोणसाठ हजार मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला हो खरोखर मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानले आणि जय पराजय हा चालूच असतो कुठला तरी एक न्याय अन्याय कुठला तरी एक बाजू होते जय मिळतो किंवा पराजय मिळतो परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये याचं निकाल जो लागला त्या निकालाचं जर का आपण विश्लेषण केलं तर तो माझ्या मते तर आहेच परंतु मी आता गेल्या तीन दिवसापासून मतदारसंघातील अनेक लोकांना भेटली अनेक जण मला भेटायला आले तर हा जनमताचा तर विश्वासघात आहेच परंतु ई व्ही एमचा विजय झाला असं प्रत्येकाचं म्हणणं आहे ह्यात तीळमात्र शंका नाही असं कधीही होत नसतं आपण बघतो आहोत संबंध जिल्ह्यामध्ये तर निकाल लागलेला आहेच परंतु महाराष्ट्रातसुद्धा हा जो काही भयानक निकाल लागलेला आहे असं कधीही होत नाही लोक लोकसभेचा निकाल आणि विधानसभेचा निकाल या दोघांची जर ज़ार का आपण कंपॅरिझन केली तर हा न पटणारा विषय आहे लोकशाहीचा खून आहे की काय अशा पद्धतीचा हा निकाल लागलेला आहे एकीकडे एक आपण बघतो की या देशामध्ये शेतकरी सुखी नाही तरुण सुखी नाही शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही कापूस असेल सोयाबीन असेल हे काही शेतकरी सुखी नाही तरुण वर्गाच्या हाताला काम नाही बेरोजगारांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे आपल्या देशात महिला सुरक्षित नाही असं असताना महागाई गगनाला भिडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार इथेही निवडून येत नाही हे हास्यास्पद आहे आणि ज्या पद्धतीने निकाल आपण बघू तर ज्या पद्धतीने निकाल लागलेले आहेत आणि ज्या पद्धतीची प्रकारची आघाडी आहे आघाडी जी आहे ती इतक्या प्रमाणात आहे की हे सगळं म्हणजे आपण स्वप्न बघतोय की काय अशा पद्धतीचं निकाल आपल्याला दिसत आहे अतिशय प्रचंड प्रमाणात पैशाची उधळण झालेली आहे आणि ई एम पण हा विषय पण आहेच अशा सगळ्या गोष्टींचा एकत्र जर केला तर या सगळ्या प्रकारामुळे हा संबंध महाराष्ट्रच नाही तर मला असं वाटतं की हा देशच पूर्ण हलरलेला आहे अशा पद्धतीचे निकाल लागलेले म्हणजे विरोधात असूनही एकतर मी एवढी अशी मतं मिळणे आणि पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत ज्या पद्धतीचं लीड वाढत होतं ते खरोखर संशयास्पद आहे असं मला वाटतं हा मला असं वाटतं की ईव्हीएमचा अखिरेक झालेला आहे संबंध जनतेची अशी मागणी आहे की यापुढील निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच्या निवडणुकांचं चॅलेंज हे प्रत्येकाने घेतलं पाहिजे असं करून निवडणुका लढणं म्हणजे ही जनतेची फसवणूक आहे असं मला वाटतं आणि अशा पद्धतीचं जो प्रकार आहे तो जनतेला कोणालाही आवडलेला नाही शेवटी आता विजय झालेलाच आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल कारण की तो जनतेचा कौल आहे नाही मला माहीत नाही ई व्ही एमचा नाही पण ते वास्तविकता आहे ते सत्य आहे म्हणून मी आमदार साहेबांचं सा मनापासून मी अभिनंदन करेन आणि यापुढे जसं शिवसेनेचं वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण मी त्याच पद्धतीने जनतेच्या समोर येणार आहे म्हणजे कुणीही असं समजू नये की आता ताई राजकारणात थांबून जातील परंतु तसा विषय नाही आहे माझं हे जनसेवेचं व्रत हे जे आपण घेतलेलं ते तसंच राहणार आहे चालू ठेवणार आहे आपण पत्रकार बांधवांनी देखील निवडणुकीच्या काळामध्ये खूप चांगलं सहकार्य केलं पण मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद तर देतेच पण मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करेल <coughs> की आपण यापुढे समजा आपण सगळेजण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात कुठेही अन्याय अत्याचार चुकीच्या गोष्टी असतील गुंडागर्दी दर्शक काहीही असेल तर मला असं वाटतं आपण लोकशाहीचा चौथ्या स्तंभाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अगदी मनापासून आपण प्रामाणिकपणाने आपण ते कामं केली पाहिजे या जे काही प्रशासन असे, पोलीस प्रशासन असेल असेल पोलीस शासकीय अधिकारी असतील सगळ्यांना देखील मी विनंती करेल की कायदा सुव्यवस्था जी आहे त्याची पायमल्ली होणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे काळजी घेतली पाहिजे चुकीचं काम होतं कामा नये ह्या गोष्टीची देखील आपण जे कुठे द दबलं गेलं नाही पाहिजे यासाठी त्याला वाचा फोडण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे आणि यापुढील चांगल्या या पुढच्या काळामध्ये चांगल्या कामासाठी चांगल्या गोष्टीसाठी सदैव मी जनतेच्या सोबत आहे आपल्या सगळ्यांच्यासोबत आहे हे मी आपल्या सगळ्यांना वचन देते आणि चुकीचं काम काम मी देखील कधीही सहन करणार नाही ह्या गोष्टीचा मी आपल्या सगळ्यांना शब्द देते आणि परत एकदा सर्व जनतेचे आणि आपल्या सगळ्यांचे कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते धन्यवाद